वरती आहे.
कर ना पोळकर.
पवळकर. हा.
नमस्कार पोळकर साहेब.
नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, आता पोळकर साहेब लातूरवरनं मशीन बघायला स्टॉलवर आपल्याला भेट द्यायला आलेले आहेत.
हा
त्यांना त्यांनी व्हिडिओ आपले नेहमी बघत असतात, काय काय नवीन मार्केटला आहे किंवा काय काय आपल्याला ते आपल्याला स्टॉलवर माहिती देणार आहेत की बाबा कशा पद्धतीनं शेतकरी मित्र आता मजूर मिळत नाहीत, कशी त्याची व्यवस्था, नवीन टेक्नॉलॉजी आणि काय मशीनचे फायदा आहेत किंवा स्टॉलवर त्यांनी बऱ्याचशा गोष्टी किसान एक्झिबिशन पुणेमध्ये बरेच फिरून आता यांचं वय बी ते तुम्हाला नाव वय बी विचार सांगतो मी, सांगतील ते आणि तुम्हाला सर्व माहिती देतील.
हा हा हा
आता ती लांबून आल्यात, कसं आल्यात, सगळ्या गोष्टी सांगतील. तुमचं नाव सांगा बाबा.
मारुती माधवराव पवळकर, लातूर गाव.
हा, लातूर. तुम्ही बाबा आता कसं आला तिकडून?
तिथून बसने आलोय.
तर शेतकरी मित्रांनो, स्टॉल बघायला नवीन. आता तुमचं बाबा वय किती आहे?
पंच्याहत्तर.
तर शेतकरी मित्रांनो, बाबा पंच्याहत्तर वयाचे आहेत. पंच्याहत्तरच्या वयाच्यात एस टी बसनं इथं सगळ्या एक्झिबिशन मध्ये नवीन तंत्रज्ञान काय आलंय मार्केटला, बरोबर आहे ना बाबा?
हा हो हो हो.
काय आलंय मार्केटला अशा वस्तू बघण्यासाठी ती आवर्जून वेळात वेळ काढून सगळीकडे फिरून, कारण काय आहे की आता मजूर मिळत नाहीत बाबा, बरोबर आहे ना?
हो. हा. हो. हो हो.
तर आता तुम्ही स्टॉल मध्ये फिरताय, तुम्हाला काय वाटलं?
आता हे किसान क्राफ्टची जी मशिनरी आहे ती थोडी चांगली आहे आणि ते ब्रश कटर आम्ही घ्यायच्या विचारात आहोत.
हा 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 आता तुम्ही व्हिडिओ तर बघताय, किती दिवस झाले व्हिडिओ बघताय?
हा, एक महिना झाला दररोज व्हिडिओ बघतोय.
हा, तर शेतकरी मित्रांनो, नवीन नवीन व्हिडिओ ते आपले बघत असतात. आता ह्या स्टॉलला तुम्हाला माहिती बऱ्याचशा दिलेल्या आहेत.
हा,
काय तुम्हाला प्रोडक्ट मध्ये काय क्वालिटी वाटली सगळ्या?
नाही, क्वालिटी ह्याची वापरलेली आहे आपण पहिले थोडीफार, क्वालिटी चांगली आहे.
हा हा हा
आता आमच्या शेजाऱ्याकडे किसान क्रॉपचं ते पॉवर टिलर आहे, चांगल्या पद्धतीने चालतंय.
हा हा तर शेतकरी मित्रांनो, किसान क्रॉपची क्वालिटी बघायला गेली तर भारतात बाबा नंबर वन कंपनी आहे.
हा हा
त्यांची सर्व्हिस सर्व्हिस सगळ्यात नंबर वन आणि क्वालिटी नंबर वन आहे. तुम्ही बघितलंय, तुमच्या शेजारी मशीन आहे.
हो हो
आता तुम्हाला आता तुम्ही ब्रश कटर खरेदी करायचा आहे, कुठला ब्रश कटर कुठं बघितला तुम्ही?
ते लातूरलाच बघितलो, किसान क्राफ्टच घ्यायचं आहे आपल्याला.
हा हा तुम्ही व्हिडिओ आपल्या ट्रॉलीवरचा बघितला ना, त्यात ए टू झेड तुम्हाला माहिती व्हिडिओ मध्ये मिळते का ना?
हा हा मिळाली, हो हो मिळाली मिळाली.
तर आता एक शेतकरी मित्रांना आपल्याला काय तुम्ही मेसेज द्याल की बाबा तुम्ही कुठल्या पद्धतीने नवीन तंत्रज्ञानाकडे वळलं पाहिजे, असा एक मेसेज काय द्याल तुम्ही?
आता मजूर मिळणार झाल्या सर, मजूर न मिळाल्यामुळं आता यंत्रयुगामध्ये यंत्रासारखंच चालावं लागतंय.
हा
आता यंत्रच घ्यावं लागतंय.
हा बरोबर आहे.
हा
तर तर शेतकरी मित्रांनो, लातूरवरनं बघायला या, जर जवळपास कोणाला जर मशीन किंवा किसान मध्ये यायचं असेल तर तुम्ही अं, संपर्क करा. आम्ही तुम्हाला पूर्णपणे माहिती, सगळ्या सर्व प्रकारचे स्टॉल कशा पद्धतीने आहेत अशी माहिती तुम्हाला देणार आहे. तर अं, नमस्कार, भेटूया. धन्यवाद की बाबांनी माहिती दिलेली आहे आणि बरेचसे शेतकरी येत नसेल तर त्यांनी यावं आवर्जून नवीन नवीन टेक्नॉलॉजी बघायला. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करा. नमस्कार, धन्यवाद.